दरवर्षी घरात आम्ही दोन नाग पुजतो, ह्यो एक नाग आणि ह्यो एक. आता करण कलर करता हे नाग. नमस्कार मंडळी, मी Kunal Sawant, Swargatlo Kokan या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करताय. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असलास तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, ज्यामुळे तुमका असेच नवनवीन कोकणातले व्लॉग्स बघू गावतले. तर आज आपण आजच्या व्लॉगमध्ये नागपंचमीची पूर्वतयारी बघतलो. तर नक्कीच आजचा व्लॉग शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक कमेंट शेअर जरूर करा. या पिशव्यामध्ये माती हा, ही बघू शकताय पांढरी माती, आणि ह्या पिशवीमध्ये पण हा, आणि अशा प्रकारची माती असते ती. आणि ह्या बाजूक कार्तिक मळता माती. मातीमध्ये काय काय घातलाय? रक्का ना? नाही ना, असाच.
ना रक्का नाही घातली, त्याच्यात रक्का घालायची आणि ही घालायची.
हां ओके, ही अशीच मळलाय ना माती घट्ट.
चढाई
आणि ही पांढरी माती हा, जशी कुंभार वापरतात तशा प्रकारची. आणि ह्या बाजूक ह्या एक ऐट हा आणि ह्या एका म्हणजे छापो, ऐट म्हणजे छापो. तुटला काय?
होय.
हम्म
रक्का कमी झाली.
तुटला वाटतं. हम्म बरी रक्का वापर,
रक्का आणते का
रक्का अंदाजा अजून. तर ह्या बाजूक करण करता आणि म्हैशा पण
इलो.
बरी मळ घट्ट रक्का आण पहिले. हम्म ही पण माती घ्या आपट अशी.
करणे बाजू अजून
हा स्टार्टिंग पासून दाखव रे कसा बनवत असतं ते.
त्याच्यात रका घातल्या आता फर्स्ट.
पहिली घाल असा टॉक काढू काय ना.
हा.
कापले दोऱ्यान
हा.
दाखय, या बाजूक फिरे, उलटो फिरे. तर अशा प्रकारे नाग दिसता आणि त्याका कलर करतलाय ना.
हा.
दाखय माशा. हम्म, मस्त हे बनवले नाही आणि अजून बनत ना.
हम्म.
हे बघा एवढे नाग त्यांनी बनवलेले आहेत, बरेच आहेत आणि अजून पण सुकत घातले नाही आणि हे आता बनवतात. आणि एवढे किती बनवताय रे जास्त?
विकू.
विकूक ना, म्हणजे गावामध्ये विकतालाय का बाहेर?
हा. गावात.
पूर्ण गावात.
पूर्ण गावात.
हा.
मस्त.
तीन वर्ष, दोन वर्ष झाली इतकं ना.
दोन वर्ष आली विकताय?
हम्म.
दरवर्षी तिघाच असताय काय मग?
ना. वेगवेगळे. कधी येऊ नसता, कधी येऊ नसता, कधी मी नसतंय.
हां, पण विकताय तरी
हम्म.
पार्टी चेंज फक्त.
होय.
दगड आता
दगडा.
दगड होतो त्याच्यात.
बरा थकून घेतले.
कलर वगैरे कधी करताला
नंतर
उद्या जरा सुकले की.
सुकल्यावर?
हा.
असं झालं तुझं.
पकडायला का?
हम्म, तो मगच होतो.
हम्म, तो मोड आणि परत बनय.
हम्म.
ह्यो मस्त येलो.
दाखय, उलटो फिरे. हम्म, भारी. तर अशा प्रकारे ह्यो चिखल असता बघा आणि ही चिकट माती असता तर त्यामुळे बरे नाग होतं त्याचे.
कार्तिक माती.
चिकट आहे ना बरी,
हम्म.
तांबड्या मातीपेक्षा बरी आहे चिकट एकदा.
म्हणून त्याका नागाची माती म्हणतात.
हम्म. गणपती बनवूक पण वापरतात की.
हम्म.
हम्म. आमच्या गावात पण बनवत की पहिले गणपती, माहिती आहे तुमका?
कोण? नाही.
अं, देवका राजो झेंडे,
हा हा हा.
तुमका माहित नसत.
ऐकून माहित आहे. कोण माहिती
आमच्या घराच्या बाजूकच होतो देवका राजो.
मंदिराच्या मंदिराच्या तिथेच घर होतं ना, मंदिरा बरोबर ते.
हम्म, हो मस्त झाले. आणि दोन तीन असे मोठे पण बनया, ते पण विकूक ठेया.
हम्म.
हा, आम्ही दरवर्षी बनवतो घरात तसे.
हा.
दरवर्षी घरात आम्ही दोन नाग पुजतो, ह्यो एक नाग आणि ह्यो एक, म्हणजे दोन आता पप्पा बनवून ठेवता दोन नाग. आणि असे मोठे नाग आम्ही बनवतो, स्वतःहून बनवून मग हे पुजवतो, विकत आणणार नाही आम्ही पहिल्यापासूनच. आणि हे करंचे सगळे दोन करूचे आहेत. आता केल्यावर बरं ना, म्हणजे सुकतलो, मग कलर करूया. आता करण कलर करता हे नाग. आणि या बाजू केले आहेत, बघू शकताय तुम्ही. हे काही नाग अं, कलर केले नात आणि थोडेसे कलर केले ते बाजूक ठेवले नात. तर मंडळी आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. आजचा व्लॉग आवडलो असाल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असलास तर चॅनलला पण सबस्क्राईब करूक विसरू नका. आता आपण पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या आणि सोयीन रहा. Bye bye.